सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला आहे की ज्याच्यामध्ये पुणे कारागृह जे काही पोलीस भरती सुरू आहे 2022-23ची, तर त्याचं फिजिकल जे आता संपत आले, म्हणजे मुलींचं ग्राउंड चालू झालेलं आहे, मुलांचं ग्राउंड पूर्णपणे संपलेलं आहे. सो मुलींचं ग्राउंड या महिन्याभराच्या एंडपर्यंत होऊन जाईल आणि मग विषय राहतो तो म्हणजे लेखी परीक्षेचा. त्या लेखी परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा विषय तो म्हणजे कशा पद्धतीने तयारी करायला पाहिजे किंवा काय टेक्निक वापरायला पाहिजे जेणेकरून आमचं यश आमच्या अंगावरती चढेल, सजेल, रंगेल या पद्धतीनं. थोडक्यात विषय समजला असेल तर खूप महत्त्वाचा विषय आहे की पुणे पोलीस जे की कारागृहाचा घटक आहे त्याच्यामध्ये लेखी परीक्षेसाठी सर काय करायचं, हा एक विषय आहे. सो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि जो शेवटपर्यंत बघेल त्याच्या अंगावरती वर्दी 100% चढेल, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचं आहे की आज सकाळचा व्हिडिओ जो होता की पुणे कारागृहाचं लेखी परीक्षेचं मुले आणि मुली सर्व कास्ट सर्व समानता आरक्षण 513 जागांचा कट ऑफ सांगणारा महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे. सो अतिशय महत्त्वाचा फिजिकलचा कट ऑफ जो आहे, जर तुम्ही पाहिला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय डोक्यात घेऊयात, पहिला गणित बघूयात, स्पर्धा बघूयात आणि त्या पद्धतीने मग काय करायचं जेणेकरून शॉर्टकटमध्ये सुद्धा किंवा स्मार्ट पद्धतीनं यश कसं मिळवता येतं हे आपल्याला बघायचं आहे. तर बघायला गेलं तर पुणे कारागृहासाठी 513 जागा आहेत आणि जवळजवळ 1,20,000 ते 1,30,000 फॉर्म आलेले होते. त्यांचं फिजिकल आता सुरू आहे. त्यापैकी एक 15% मुलं अब्सेंट होती. अब्सेंटीवरनं खूप मोठं राजकारण झालं, मुलांना भीती घातली गेली. पुणे कारागृहाचं ग्राउंड सुरुवात व्हायच्या अगोदर 4 महिने एकमेव व्यक्ती तुमच्यासमोर जो बसले आता जे सांगतात मास्टर विशाल सर, ते लढा देत होते. 8 RTIच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन पोहोच केलेली होती 8 RTIच्या माध्यमातून आणि पूर्ण महाराष्ट्रभर सांगत होतो की पुणे कारागृहाचं ग्राउंड सुरू होणार. 26 तारखेला सांगितलं होतं आणि ते 28-29 तारखेला सुरू झालेलं होतं. आणि त्यावेळी मग मुलांचा एवढा मोठा विश्वास बसला की सर तुम्ही म्हणत होता ते बरोबर होतं आणि आम्ही फिजिकल सगळं सोडलेलं होतं आणि त्याचा इफेक्ट हे आम्हाला झालेला होता. सो अतिशय महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत आता आपण कंटिन्यू करणार आहोत. तर थोडक्यात 513 जागांसाठी 1,20,000 अर्ज 1,30,000 पकडले तरी सुद्धा जवळजवळ 194 पॉईंट समथिंग हे फिजिकलसाठी मुलं कॉम्पिटिशन होती. सरासरी म्हणतोय सगळ्या कास्ट पकडून, सर्व जागा पकडून, तर 194 मुलांपैकी आपल्याला 10 मुलं लेखीला क्वालिफाय होणार आहेत. फक्त आणि फक्त 10 मुलं लेखीला क्वालिफाय होणार, लक्षात ठेवा. सो एवढी मोठी कॉम्पिटिशन, एवढी मोठी कॉम्पिटिशन ही महाराष्ट्राला आपणच सांगून दिली होती. सो ह्या कॉम्पिटिशनमध्ये आता तुम्हाला 34, 36, 38, 40, 42 किंवा जे काही मार्क पडले असतील ते तुम्हाला वाटत असेल की आम्ही 100% लेखीला क्वालिफाय होतोय, तर आपण कशा पद्धतीने तयार करायची. पहिला महाराष्ट्र पोलीस भरती तयार करणाऱ्या मुलांचा न्यूनगंड सांगतोय आणि मग आपण पुढे जाऊयात. महाराष्ट्र पोलीस भरती मुला मुलींचा एक न्यूनगंड आहे की जोपर्यंत मी फिजिकलला क्वालिफाय होत नाही तोपर्यंत मी लेखीला हात घालणार नाही. हा जोपर्यंत त्यांचा व्ह्यू आहे, जोपर्यंत चेंज होत नाही तोपर्यंत त्यांना वर्दी भेटणार, लक्षात ठेवायचं.
दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची, सर फिजिकल आणि लेखीचा रेशो कसा पद्धतीने आहे? तर फिजिकल बघायला गेलं तर 50 मार्काला फिजिकल आहे 3 इव्हेंटसाठी, लेखी ही 100 मार्काला आहे, म्हणजे 50 गुणिले 2 is equal to 100 mark. तर 100 मार्काला जर लेखी असेल तर 50 पैकी 40, 42, 44 किंवा काय पाडताल त्याला किंमत काहीच नाही, लक्षात ठेवायचं. हे फक्त लेखीच्या कटऑफसाठी उपयोगाला येईल. सो अशा पद्धतीनं समजा एखाद्या विद्यार्थ्याला 40 मार्क पडलेत आणि लेखीला तिकडे 50 पडले तर एकंदरीत दोन्ही स्कोर मिळून 90 मार्क झाले. 90 मार्क लेखी मिळून फिजिकल मिळून 90 मार्क झाले. आणि पाठीमागच्या मुंबई पोलिसात जे आपल्या बॅचला मुलं मुली होती त्यांनी सुद्धा कटऑफच्या कटावरती बसलेले 36 मार्क, 34 मार्क, 38 मार्क घेऊन इकडे 92, 94, 96 मार्क घेऊन त्यांनी ओपन मेरिटपर्यंत जाऊन बसलेले होते. जवळजवळ 200 प्लस निकाल या मुंबई पोलीसला रेकॉर्ड बनवणं चालू आहे आपलं, की कोणाकोणाचं ॲडमिशन झालं आणि किती किती झालं. जवळजवळ आता 137 मुलांचा रेकॉर्ड बनवलेला आहे, अजून सुद्धा मुलांचा रेकॉर्ड बनवणं चालू आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की ज्याला फिजिकल आणि लेखीचा रेशो का आला तो ह्या पोलीस भरतीच्या वर्दीच्या युगात, स्पर्धेच्या युगात जिंकला म्हणून समजायचं. सो अशा पद्धतीनं मुलांचे प्रश्न होते की सर मुंबईला जसं आपण यश मिळवून दाखवलं तसं पुणे कारागृहाला तुमचा काय प्लॅन आहे का? पुणे कारागृह पोलीससाठी सुद्धा 513 जागांपैकी 80 जागा आपल्याला जिंकायच्या. ज्याने ज्याने हा विडा आता उचलतील त्या विडा पूर्ण करण्यासाठी त्याच्या मागं मी उभा राहणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की सर एवढी मोठी कॉम्पिटिशन म्हणताय तुम्ही किंवा हे रेशो जो आहे जो आता सांगितला की 50 गुणिले 2 लेखीसाठी आणि is equal to 150 पैकी फायनल कट ऑफ तुमचा लागेल. तर एकंदरीत जसं मगाशी सांगितलं तुम्हाला की तुम्हाला लेखीला फिजिकलला 40 आहेत, 42 आहेत, 44 आहेत, 48, 50 पैकी 50 आहेत समजा, आणि इकडे 40 जर पडले लेखीला तर तुमचा स्कोर 90 होतोय. आणि जर लेखीला फक्त 90 मार्क पाडला तुम्ही आणि इकडे तुम्हाला 36 जरी पडले, 38 जर पडले तर किती मार्कांचा फरक पडला बघा, 40, 42, 48 मार्कांचा फरक पडला. एका मार्कांवरती मुंबईला 16-16 मुलं आहेत, 16-16 मुली, 12-12 मुलं, 12-12 मुली आहेत, लक्षात ठेवायचं, पूर्णपणे लक्षात ठेवायचं. सो एवढी मोठी स्पर्धा असताना आपण किती गांभीर्य घ्यायला पाहिजे लक्षात ठेवायचं. सो मुलांच्या मनामध्ये किंवा मुलींच्या मनामध्ये जो न्यूनगंड आहे की सर जोपर्यंत फिजिकलला क्वालिफाय होत नाही तोपर्यंत आम्ही लेखीला हात घालणार नाही, मग एवढा मोठा डोंगर घेऊन पळायचं की बघायला नको. सो अशा पद्धतीनं अजूनही वेळ आहे. एप्रिलच्या 15 तारखेच्या आसपास जी लेखी आहे ती पुणे कारागृहाची होऊन जाणार आहे, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं पाठीमागे ज्या मुलांनी आपल्याला आयकॉन मांडले की सर तुम्ही सांगा त्या पद्धतीने आम्ही करणार, त्या सीट तर आपल्या 100% फिक्स आहेत. पण अशा मुलांसाठी एक सुवर्ण संधी अतिशय महत्त्वाची की आपण तर फिजिकलचं तर वापस आहोत, पण लेखीसाठी सुद्धा मुंबईला आपण जे चारही घटकासाठी म्हणजे कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, अशा पद्धतीने चारही घटकांसाठी अतिशय महत्त्वाची जी क्विज बॅच चालू केलेली होती त्या क्विज बॅचचा फायदा एवढा झाला मुलांना की ज्यांचं होऊ शकत नाही सिलेक्शन, त्या मुलांचं सुद्धा सिलेक्शन झालेलं होतं. सो अतिशय महत्त्वाची क्विज बॅचची अनाउन्समेंट मी आता तुमच्यासमोर करतोय की मुंबई पोलीससारखं सुद्धा आपण पुणे कारागृह स्पेशल जी की क्विज बॅच असेल लेखीसाठी, जी अतिसंभाव्य प्रश्न असतील, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिसंभाव्य प्रश्न असतील. पोर्शन एवढा मोठा समुद्र आहे, म्हणजे मॅथ्स रिझनिंग सोडलं तर मॅथ्स रिझनिंगला बघायला गेलं तर ते हे क्वेश्चन फिक्स असणार आहे किंवा अशा पद्धतीने सगळं फिक्स आहे. पण जे ऑदर आहे GK GS आणि बाकी सगळे घटक, तर काय येईल काय सांगता येत नाही. म्हणजे थोडक्यात तो समुद्र आहे, तो थोडक्यात समुद्र आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे आता काही लोकांनी ह्याच्याकडे इग्नोर कराल, दुर्लक्ष कराल आणि जाल पेपरला, आणि त्यावेळी 50 मार्क पडले, 60 मार्क पडले, त्यावेळी तुम्ही मलाच मेसेज करणार की सर सगळं मिळून 100 होते, सिलेक्शन होईल का? एक्समॅन सुद्धा कट ऑफ कसा लागतोय बघा, आता पदवीधर अंशकालीनचा कट ऑफ कसा लागतोय बघा, अनाथचा कट ऑफ कसा लागतोय बघा. आणि तुम्ही जर ओपन आणि बाकी सर्वसाधारण काशी मुलं मुली असाल तर 100 मार्काला कोण विचारेल का? लेखीत जर 90+ करत असतील मुलं तर तो कट ऑफ कशा पद्धतीने जाणार आहे? दिवसे गणित स्पर्धा वाढत चालली, दिवसे गणित म्हणतो. त्यामुळे याचं गांभीर्य आपल्यामध्ये पाहिजे. आणि अजूनही आपल्याकडे नाही म्हणलं तरी एक महिना कालावधी आहे, 25 ते 27 दिवस लक्षात ठेवायचं. ह्या 25 दिवसामध्ये आपण 2500 प्रश्न पूर्ण घेणार आहोत. 2500 प्रश्न जे अतिसंभाव्य असतील, अतिसंभाव्य पेपरसाठी, म्हणजे 100% येणारे प्रश्न अशा पद्धतीनं. त्याच्यामध्ये GK GS, त्याच पद्धतीनं मराठी व्याकरण पण आहे आणि पुणे जिल्हा विशेष, पुणे कारागृह विशेष अशा पद्धतीनं आणि कारागृह विशेष अशा पद्धतीने सगळे घटक याच्यामध्ये आपण पूर्ण करणार आहोत. जवळजवळ 2000 ते 2500 प्रश्न पूर्ण करून शेवटच्या दिवशी तुम्हाला म्हणजे एक 4 दिवस अगोदर पुणे कारागृहाच्या 2 ते 4 दिवस अगोदर तुम्हाला PDF सुद्धा मोफत देणार आहे. सगळ्या जे प्रश्न होतील ते सगळेच्या सगळे PDF तुम्हाला मोफत होणार आहे. एकंदरीत विषय किती आहेत बघूयात आपण आणि आपला मानस काय बघूयात. 513 जागांपैकी आता जे जे ॲडमिशन घेतील त्यातली कमीत कमी 80+ जागा हे आपल्या असतील लक्षात ठेवायचं. ज्यावेळी आता ग्रुपला टाकलंय किंवा सकाळच्या व्हिडिओच्या अनाउन्समेंटमध्ये केले तर 20 ॲडमिशन आत्ताच होऊन बसले, 20 ॲडमिशन झालेले आहेत आणि अजूनही मेसेज पडत आहेत. सो ज्यांना ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी एक काम करा, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करा की पुणे कारागृह क्विज बॅच असं टाका, फक्त आपली टीम तुम्हाला मदत करेल. अशा पद्धतीने एकंदरीत विषय असतील मराठी व्याकरण, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, त्याच पद्धतीनं चालू घडामोडी त्या राष्ट्रीय लेवलच्या, राज्य लेवलच्या, जागतिक लेवलच्या, स्टेट लेवलच्या, डिस्ट्रिक्ट लेवलच्या आणि पुणे कारागृह विशेष काय असेल तर अशा पद्धतीनं, किंवा कारागृह विशेष काय चालू घडामोडी असतील तर त्याच्या पद्धतीनं आपण हे सगळं ह्याच्यामध्ये घेणार लक्षात ठेवायचं. त्या पद्धतीने पुणे जिल्हा विशेष असेल किंवा इतर जे घटक असतील ते सुद्धा आपण या बॅचमध्ये संपूर्ण पूर्ण करणार आहोत. अतिशय महत्त्वाचा विषय. तर बॅच कशा पद्धतीने असेल तर मॉर्निंगला 10 वाजता 50 क्वेश्चन येतील, नाईटला 9 वाजता 50 क्वेश्चन येतील. अशा पद्धतीनं 100 प्रश्न डेली घेऊनच परफेक्ट घेऊन तुमच्यापर्यंत ही क्विज बॅच आपण पार पाडणार आहोत. प्रश्न कसे सोडवायचे तर टेलिग्रामवरती ग्रुप असेल, वरती प्रश्न असेल, खाली 4 ऑप्शन असतील, जसं कम्प्युटरवरती आपण सोडवतोय, तर कम्प्युटरवरती सोडवतोय त्या पद्धतीने तुम्हाला सोडवायचं आहे. काय विषय नाही, टाईमचं काय विषय नाही. जरी 10ला टाकलं तर तुम्ही 12ला 1ला रात्री 10ला सुद्धा बघू शकताय, सोडवू शकताय. कुठेही प्रश्न जाणार नाहीत, तुम्ही कितीही वेळा सोडवू शकताय तुमच्या वेळेनुसार. तुम्ही गृहिणी असाल, तुम्ही काम करणारे असाल, तुम्ही कुणी असाल तर तुमच्या वेळेनुसार हे सगळे प्रश्न तुम्ही सोडवू शकताय. कारण की महाराष्ट्रभर ह्या गोष्टीची गरज आहे, याची दखल घेऊन आम्ही पुणे मुंबईची जी मुंबई पोलीसच्या चारही घटकाची बॅच बाहेर पडली होती आणि सगळे सक्सेस झालेले होते. 137 मुलांचा आता रेकॉर्ड बनवले, अजून सुद्धा जवळजवळ 250 टोटल सगळी म्हणून 250 मुलांचा रेकॉर्ड बनवणं सुरू आहे, लक्षात ठेवायचं. ती सुद्धा PDF लवकरच आपण पोस्ट करतो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. तो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की ज्याला कळालं की काय येणार आहे. आता गेले 16 वर्ष आम्ही यातच आहे, मी असेल किंवा आपण मॅडम जे मुंबई पोलीस येथे कार्यरत आहेत त्यांनी सुद्धा 2500 प्रश्न क्विज घेतलेले होते, त्यावेळी 1000 प्रश्न त्यांनी तयार केलेले होते. शेवटच्या 150 प्रश्न मी दिलेले होते, त्यातले 11 प्रश्न आलेले होते. 150 प्रश्नांपैकी 11 प्रश्न आलेले होते मुंबई पोलीसला. तो विचार करा की किती महत्त्वाची बॅच असणार. तर क्विज बॅचचं विषय सांगितलं तुम्हाला कशा पद्धतीचं, टाईम पण सांगितलं. आता विषय येतो म्हणजे फीजचा काय विषय. तर फी फक्त एकच टाईम असेल, वन टाईमच भरायचे, परत महिन्याला कुठली भरायची नाही, तसलं काय भानगड नाही, परत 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 फी भरायचा काही विषय नाही. एकच टाईम तुम्हाला 149 रुपये सेंड करायचे, एकच टाईम, एकच टाईम, परत कुठल्याही पद्धतीने फी नाही. पेपर होऊपर्यंत तुमच्यासोबत असणार. त्यानंतर या एकाच ह्याच्यामध्ये तुम्हाला शेवटच्या 2-3 दिवस अगोदर सर्व जेवढे जेवढे प्रश्न झालेले असणार ते सगळेच्या सगळे प्रश्न PDF स्वरूपात तुमच्यापर्यंत देणार आहे. सगळेचे सगळे लिखित स्वरूपातले PDF आहेत, त्या सगळे क्वेश्चन आन्सर सगळेचे सगळे देणार आहेत आणि सगळे प्रश्न हे अतिसंभाव्य असणार आहेत. वर्ग 2 लेवलचं जास्तीत जास्त करून आम्ही फोकस केला आहे आणि मुंबईला आम्ही त्याच गोष्टींवरती बाजी मारायला लक्षात ठेवायचं. सो त्यानंतर ही जी PDF होत्या मुंबईच्या 750 मुलांपर्यंत पोहोचलेल्या होत्या आणि आता पुणे कारागृह जसं अनाऊन्समेंट केले तर 20 ॲडमिशन फुल झालेले आहेत. एकंदरीत 200 ह्या 2 दिवसामध्ये 200 ॲडमिशन करून आपल्याला 2 दिवसानंतर ही बॅच चालू करायची लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे, विषय पण तुम्हाला मी सांगितलेला आहे. त्यानंतर त्याची टाईम पण सांगितली क्विज बॅचची आणि त्याच पद्धतीने फीज पण सांगितल्या. वन टाईम 149मध्ये तुम्हाला फक्त एक काम करावं लागेल, आत्ताच्या आत्ता वेळ घालवायचा नाही, 25 दिवस शिल्लक आहेत, मी तुमच्यासोबत आहे लक्षात ठेवायचं. तुम्ही अभ्यास केला असेल 10%, 20%, 50%, 80%, 90%, 100% तरीसुद्धा तुम्हाला रिव्हिजनला अतिशय महत्त्वाची बॅच असणार की तुम्ही काय वाचलाय. चालू घडामोडीत तर ट्रिकी आहेत एकदम लक्षात ठेवायचं. 6 ते 7-8 प्रश्न चालू घडामोडीवरती असणार आहेत आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृह स्पेशल किंवा कारागृह स्पेशलवरती एक 3, 4, 5 प्रश्न 100% ठरलेले आहेत. म्हणजे इथं जरी निकाल 15 पैकी 7-8 जरी प्रश्न आले आपल्यातले तर लक्षात ठेवायचा निकाल आपण मारलेला असणार. तो अतिशय महत्त्वाचं पुणे कारागृह स्पेशल जी की बॅच होती क्विज बॅच, ज्याची अनाऊन्समेंट मला आता करायची होती ती तुमच्यासमोर केलेली आहे. सो वेळ न घालवता ज्यांना ज्यांना वर्दी हवी असेल सिरियसली त्याच्यासाठी ही क्विज बॅच लक्षात ठेवायचं. 200 रुपये फी होती ती कमी करून आपण 149 रुपये तुमच्यासाठी केलेली आहे. सो या संधीचा फायदा घ्या. त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावरती पटकन जाऊन मेसेज करायचं की सर क्विज बॅच पुणे कारागृह क्विज बॅच आम्हाला सेंड करा, तर आपली टीम तुम्हाला मदत करेल. फक्त लिंक जी असेल ग्रुपची ती फायनल रात्री 10 वाजता ॲट अ टाईम एकाच वेळी सगळ्यांना सेंड केली जाईल, फक्त रात्री 10 वाजता. कारण एक एक सेंड करूपर्यंत तेवढा वेळ नसतो, कारण की मॉर्निंगला 5 वाजल्यापासून शेड्यूल चालू असते, रात्री 9 वाजू 10पर्यंत सगळं चालूच असते. सो 10 वाजता सगळ्या मुलांना एकत्र एकाच वेळी सगळ्या मुला मुलींना आपण जी की लिंक आहे फायनल ग्रुपची क्विज बॅचची ती देणार, लक्षात ठेवायचं. तोपर्यंत तुम्ही ॲडमिशन करून ठेवायचं आहे. फक्त 100 मुलं 100 मुली अशा पद्धतीनं 200 मुला मुलींना दिल्यानंतर पटकन आपली बॅच चालू होईल या 2 दिवसामध्ये. समजलं काय म्हणतोय? सो वेळ कमी आहे. बाकीच्या घटकांमध्ये म्हणजे कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, त्याच पद्धतीनं कारागृह जी आताची जी गोष्ट होती ती चालक असेल, इथं जर संधी इकडे तिकडे गेली असेल तुमच्या बाकी सगळीकडं, तर आता शेवटचा घटक आहे. या शेवटच्या घटकामध्ये सुद्धा 1% पॉसिबिलिटी असेल तर लढायला पाहिजे आपण आणि जिंकायला पाहिजे, आणि तुमच्यासोबत मी असणार आहे. आता या बॅचसोबत जी मुलं ॲडमिशन घेतील त्यांच्यासाठी सुद्धा पुढचं फायनल लिस्ट असेल, कट ऑफ असेल, लेखीला पूर्णपणे मार्गदर्शन असेल, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, मेडिकल चेकअप असेल, जॉईनिंग असेल, जॉईनिंग केल्यानंतर आतल्या गोष्टी, त्यामध्ये मध्ये आंतरवर्ग बाहेर वर्ग कशा पद्धतीने असतात, कसम पिरियडपर्यंत अतिशय महत्त्वाचं मोफत मार्गदर्शन या मुलांना ह्या बॅचमध्ये होणार आहे. सो अतिशय महत्त्वाचं, एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला 149मध्ये देणार आहे. सगळ्या गोष्टी 149 रुपयेमध्ये लक्षात ठेवायचं. जर आत्ता विचार केला तर पुढच्या 2 वर्षापर्यंत नवीन भरतीची वाट बघायची नाही, आणि जर आत्ताच हा व्हिडिओ असा स्किप करून सोडला तर येणारे दिवसच तुम्हाला सांगतील की कशा पद्धतीने वेळ होती आमच्यावरती, आम्ही ऐकायला पाहिजे होतं. सो 36 मार्क पडून 96-96 मार्क पडलेले स्नेहा वगैरे अशा मुले आहेत आपल्याकडे विविध, 94, 90, 85, 84, 80 समांतर आरक्षणमधले मुलं मुली होती, ज्यांचं सिलेक्शन जोरात झालेलं आहे ऑनलाईन ऑफलाईन आणि ही क्विज बॅचमधले. त्यामुळं तुम्ही सुद्धा ह्या संधीचं सोनं करायचं आहे, या महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे की 513 जागांपैकी 80+ जागा आपण पुणे कारागृहाच्या मारणार आहोत. दिवस रात्र पोहतोय, दिवस रात्र लक्षात ठेवायचं. काल म्हणतोय 2 वाजून 55 मिनिटांनी पुणे कारागृहाचा कट ऑफ मी तयार केला होता रात्री, आणि प्रूफसाठी सुद्धा आपण तो कट ऑफ पाठवला होता टेलिग्राम चॅनलवर. सो रात्रंदिवस पळतोय म्हणून तर आमचे निकाल नसतात, लक्षात ठेवायचं. सो तुम्ही त्याचे भागीदार व्हायचे असतील तर लक्षात ठेवायचं, ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती लगेचच मेसेज करा, लगेचच ह्या संधीचं सोनं करून घ्यायचं. समजलं काय म्हणतोय? पुणे कारागृहाच्या बॅचसाठी अतिशय महत्त्वाचं अनाउन्समेंट जी होती क्विज बॅचची, जी तुमच्यासमोर आता शेअर केलेलं आहे. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल आहे जिथं 1200-1300 मुलं आपल्याकडे आता पुणे कारागृहाचे आहेत ऑलरेडी, त्या मुलांना सुद्धा विनंती करतोय किंवा जे आता नवीन मुलं बघत असतील पुणे कारागृहवाले, त्यांनी आपला हा फायनल ग्रुप जर जॉईन करायला नसेल, त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले की पुणे कारागृह बॅचसाठी किंवा पुणे कारागृह जी काही हे आहे लिंक आहे टेलिग्रामची, ती तुम्हाला जॉईन करायची असेल त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 3 ते 4 लिंक दिलेले आहेत, ते सगळे ग्रुप जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अगदी मोफत भेटून जाईल. फक्त आता आज आणि उद्या 2च दिवस याचे ॲडमिशन होतील.
ॲडमिशन फुल व्हायच्या अगोदर लवकर लवकर करून घ्या, नंतर कोणी रिक्वेस्ट करू नका, कारण की मध्येच कोणालाही ॲडमिशन दिलं जाणार नाही आहे, याची नोंद घ्यायची. सो या 2 दिवसामध्ये तुम्हाला लगेच ॲडमिशन करायचं आहे. आत्ताच्या आत्ता 200 फुल झाले की व्हिडिओ येईल, नंतर आम्ही कोणालाही घेणार नाही, याची नोंद घ्यायची. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृहासाठी अतिशय महत्त्वाची जी क्विज बॅच आहे ती या 2 दिवसामध्ये सुरू होते. सो संधीचं सोनं करा, लवकर लवकर पुणे कारागृहाच्या वर्दीवरती यायचं असेल तर आत्ता मात्र लवकर लवकर मेसेज करावा लागेल. सो वाट बघू नका, पटकन मेसेज करा या स्क्रीनवरती दिलेल्या मोबाईल नंबरवरती. सो चॅनलवर सुद्धा नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं पुणे कारागृह स्पेशल जी बॅच होती, एकच मिशन पुणे कारागृह सिलेक्शन, ही जी बॅच आहे ती या 2 दिवसामध्ये सुरू होईल. किती विषय असणार, काय विषय सांगितले, टायमिंग किती असणार, 2 टाइम टेस्ट होणार आहे. त्याच पद्धतीने अतिसंभाव्य प्रश्न असतील, जवळजवळ 20 ते 18 ते 20 प्रश्न यातले आणायचे प्रयत्न करणार आहे. 20, 18, 20, 22 पर्यंत हे प्रश्न घेऊन जाणार, लक्षात ठेवायचं. GK GS वरचे लक्षात ठेवा, एवढं सोपं नाही, मराठी व्याकरण वगैरे सगळंच कसं असतं तुम्हाला माहिती आहे. सो अतिसंभाव्य प्रश्न असणार आहेत. मुंबईला जशा पद्धतीनं 17, 19 आणि 23 आलेले होते, सो ह्या पुणे कारागृहासाठी काय पण होते, दिवस रात्र पळणार आणि जेवढं होता येईल तेवढं पोरांसाठी करणार आणि 80+ जागा या 513 जागांपैकी मिळवून दाखवणार, हे मात्र नक्कीच. तुमचे आशीर्वाद, तुमची साथ आणि आमचे प्रामाणिक कष्ट याच्या जोरावरच आपण हे यश मोठं मिळवलेलं आहे. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की वेळ घालू नका आणि आळसपणा करू नका. 149 एकच टाइम आहे, तुम्हाला जास्त वाटतात असं नाही आहे की रिपिटेशनमध्ये भरायला पाहिजे परत परत, तसं भानगडच नाही, एकच टाइम असणार आहे, बाकी कधीही कुणी सेंड करायचे नाही. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं पुढल्या दिवसांमध्ये सुद्धा इतिहास करता येतोय. सोबत लढणारा माणूस हा कट्टर असायला पाहिजे आपल्यासोबत, जसं की मास्टर विशाल सर. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या पुणे कारागृहाच्या राहिलेल्या फिजिकलसाठी मुला मुलींना त्याच पद्धतीनं लेखीसाठी सुद्धा शुभेच्छा देतोय आणि मी तसं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.